प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
नमस्कार, हरिओम. नक्षत्र प्रकाशच्या सर्व चाहत्यांना माझा नमस्कार. विवाह होण्यासाठी 5 सोपे उपाय हा व्हिडिओ महाराष्ट्रातील 2 लाख किंवा महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या 2 लाख लोकांनी पाहिला, त्याच्याकरता सगळ्यांचे आभार. या संदर्भात प्रश्न लोक विचारत आहेत, त्याची उत्तरे मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मुलांचे विवाह होण्यासाठी 5 सोपे उपाय हा व्हिडिओ जर का आपण अजून पाहिला नसेल तर जरूर पहा. या व्हिडिओच्या शेवटी या माझ्या जुन्या व्हिडिओची म्हणजे विवाह जमण्यासाठी 5 सोपे उपाय या व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, ती लिंक वापरून आपण हा व्हिडिओ पाहू शकता. नक्षत्र प्रकाश चॅनलला अजूनपर्यंत जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा, जेणेकरून जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तो व्हिडिओ आपल्याला लगेच पाहायला मिळेल. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. लवकरच मी पुन्हा विवाह प्रश्नावरती लाईव्ह कार्यक्रम घेणार आहे, याची घोषणा मी लवकरच करेन. यासाठी माझे इथून पुढचे व्हिडिओ व्यवस्थितपणे पहा, शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये मी तारीख आपल्याला सांगेन आणि मग आपल्याला लाईव्ह कार्यक्रमामध्ये भाग घेता येईल. चला तर आजच्या मुख्य विषयाकडे जाऊ. मुलांचे विवाह होण्यासाठी 5 सोपे उपाय हा व्हिडिओ आपण पाहिला. त्याच्यामध्ये मी पहिला उपाय असा सांगितला होता की कुलदैवताचे पूजन करा. मी असेही सांगितले होते की दरवर्षी कुलदैवताला जावे आणि आशीर्वाद घ्यावे, आपल्या पारंपरिक पद्धतीने कुलदैवताची पूजा करावी आणि ही पूजा संपल्यानंतर एक जास्तीचा नारळ जो घरून बरोबर घेऊन गेलेला आहे तो कुलदैवताच्या पुढे ठेवावा आणि मुलाचा आणि मुलीचा विवाह या वर्षात व्हावा असं मागणं मागावं. आणि असं जर का घडलं तर आम्ही वर्षाच्या आतमध्ये पुन्हा सुनेला किंवा जावयाना घेऊन दर्शनाला येऊ असं म्हणावं. आता समजा मुलगा आणि मुलगी एकदम दोघं एका वेळेला लग्नाचे असतील तर 2 नारळ ठेवावेत. आता या संदर्भामध्ये वेगळे वेगळे प्रश्न लोक विचारतात. त्यापैकी पहिला प्रश्न असा होता की या नारळाचं करायचं काय? तर हा नारळ ठेवल्यानंतर जर का तिथल्या पुजाऱ्याने किंवा गुरुवाने तो प्रसाद म्हणून जर का आपल्याला परत दिला तर त्याचा घरी नेऊन फोडून गोड पदार्थ बनवून म्हणजे त्याची बर्फी करून खावी, अशा पद्धतीने त्याचा वापर आपल्याला करता येऊ शकेल, जे योग्य आहे. आता या संदर्भातला दुसरा प्रश्न होता की मुलाला वडील नाहीत, त्याचे काका दर्शनाला येतील अशी काही गॅरंटी नाही, शक्यता नाही. अशा वेळेला आईने एकट्याने जर का हे मागणं मागितलं तर चालेल का? हो, आईने एकट्याने हे जर का मागणं मागितलं तर चालेल. किंवा उपवर मुलाचा मोठा भाऊ किंवा वहिनी यांनी मागणं मुलासमोर मागितलं तरीसुद्धा चालेल. तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, आम्हाला कुलदैवत माहीत नाही तर आम्ही काय करायचं? कुलदैवताचा शोध कसा घ्यायचा? आता याच्यावरती माझ्याकडं आत्ता तरी ताबडतोब उत्तर नाही, परंतु अशी एक संस्था आहे जिचं नाव सनातन आहे. महाराष्ट्रामध्ये धार्मिक गोष्टींसाठी अतिशय पॉप्युलर अशी ही सनातन संस्था आहे. या सनातन संस्थेच्या जे काही त्यांनी जे वाङ्मय, अधिकृत वाङ्मय आहे, त्या वाङ्मयामध्ये कुलदैवताचा शोध कसा घ्यावा याच्यावर त्यांनी भरपूर मोठा विचार सांगितलेला आहे. त्यांच्या पुस्तिका पहा, त्यांची वेबसाईट पहा, याच्यामुळे आपल्याला कुलदैवत शोधणं, कारण हा कुलदैवत शोधणं हा खूप मोठा विषय आहे. आपण या व्हिडिओमध्ये त्याच्यावरती विचार करू शकत नाही. तेव्हा आपण सनातन संस्थेचं अधिकृत वाङ्मय किंवा पुस्तिका किंवा वेबसाईट पहा, याच्यामध्ये आपल्याला नक्की त्याची माहिती मिळेल. आता व्हिडिओ संदर्भामध्ये ५ सोप्या उपायामध्ये दुसरा उपाय मी सांगितला होता, श्रीकृष्ण पूजन करावे. कुणी करावे? उपवर मुलाने किंवा मुलीने करावे. ज्यांचा विवाह करायचा आहे त्या मुलीने किंवा मुलाने स्वतः करावे. हा उपाय देवघरातील बाळकृष्णाची दर बुधवारी मुलाने किंवा मुलीने पूजा करावी, तुळस व्हावी, हळदी कुंकू वाहून तुळस वाहून पूजा करावी. पूजा झाल्यानंतर मनोमन प्रार्थना करावी. प्रार्थना करण्याला फार महत्त्व आहे की माझा विवाह वेळेवर व्हावा आणि मनाप्रमाणे जोडीदार मिळावा, एवढी पूजासुद्धा पुरेशी आहे. या संदर्भात फारसे कोणी प्रश्न विचारलेले नाही आहेत. जर मुलगा बाहेरगावी असेल तर काय, तर त्या ठिकाणी वेगळा फोटो घ्यावा असं मी उत्तर आधीच दिलेलं आहे. तिसरा प्रश्न आहे की रुक्मिणी स्वयंवराचं वाचन करावं, या संदर्भामध्ये 20 व्हिडिओ मी तयार केलेले आहेत. 18 व्हिडिओ ऑडिओ आहेत आणि 2 व्हिडिओ असे आहेत की याच्यामध्ये रुक्मिणी स्वयंवर कसं करावं याची माहिती मी दिलेली आहे. त्याच्या प्लेलिस्ट खाली दिलेली आहे, त्याची माहिती खाली आपल्याला मिळेल. तिसऱ्या प्रश्नामध्ये उपाय सांगितला होता की जनन शांती. जनन शांतीच्या संदर्भामध्ये उत्तर देण्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक आपल्याला इथे पाहायला मिळेल किंवा या व्हिडिओच्या खालीसुद्धा पाहायला मिळेल. जनन शांती म्हणजे काय, ती कशी व्हायला पाहिजे, कधी करावी वगैरे या सगळ्या संदर्भाची उत्तरं मी एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये दिलेली आहेत, जो तिसरा उपाय मी सांगितला होता. उपवर मुलांचे विवाह लवकर व्हावेत म्हणून चौथा उपाय मी सांगितला होता की पितरदोष निवारण. खरं तर पितरदोष निवारण हा खूप मोठा आहे, मला अजून एक स्वतंत्र व्हिडिओ त्याच्यासाठी बनवायची आहे. परंतु घरात असलेले, देवघरात असलेले टाक, पितरांचे टाक, मृत व्यक्तींचे टाक काढून टाकावेत असा मी उपाय सांगितला होता. कारण ज्या ठिकाणी देव आहेत त्या ठिकाणी पितर असू नयेत असं सांगितलं होतं. मृत व्यक्ती असू नयेत, मृत व्यक्ती संतांचे सुद्धा फोटो असू नयेत. फक्त असे संत चालतील ज्यांनी जिवंत समाधी घेतली. म्हणजे उदाहरणार्थ गजानन महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत की ज्यांनी जिवंत समाधी घेतली, तुकाराम महाराज चालतील एक वेळा. परंतु जे संत आहेत ज्यांचं नैसर्गिकरित्या देहावसान झालं, ज्यांचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे, अशा संतांचे सुद्धा फोटो देवघरामध्ये ठेवू नयेत. ज्यांनी जिवंत समाधी घेतले त्यांचेच फोटो ठेवावेत. त्यातून पितरांचे, आजी आजोबा, लहानपणी मृत झालेल्या भावाचे, ज्याला मुंजा असं म्हणतात, यांचे कुठलेही टाक देवघरामध्ये ठेवू नयेत. आता ती काढण्याची पद्धत काय, तर कोणत्याही दिवशी सकाळी देवघरात असलेले हे जे टाक आहेत, पितरांचे जे टाक आहेत, त्याला दही भाताचा नैवेद्य दाखवावा आणि ते टाक घरातच अन्य ठिकाणी एका प्लेटमध्ये तांदूळ घालून ठेवावे, तांदूळ घालून उभे करून ठेवावे. मग ते हॉलमध्ये ठेवा, तुम्ही आणखीन कुठे ठेवा.
आणि 2 टाक असतील तर 2 प्लेट घ्याव्यात, 3 असतील तर 3 प्लेट घ्याव्यात, उभे करून ठेवावेत. महिनाभर हे याच पद्धतीने ठेवावे. बऱ्याच वेळेला असं घडतं की यातले कोणीतरी पितर महिनाभरामध्ये येऊन त्यांच्या मुक्तीचा उपाय सांगतात की माझा मुक्ती मिळण्यासाठी तुम्ही अमुक अमुक करा, मग महिनाभरामध्ये तो उपाय करावा. असं जर का स्वप्न आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला पडत असेल तर त्यांना सद्गती मिळावी म्हणून जो काय उपाय करायला ही व्यक्ती सांगेल, हे पितर जे सांगतील त्याप्रमाणे करावे. अन्यथा असा संदेश मिळाला नाही तर महिनाभराने त्यांना मुक्ती मिळाली आहे असं समजून वाहत्या पाण्यामध्ये या टाकांचं विसर्जन करावं. असे मृत व्यक्तींचे टाक किंवा फोटोसुद्धा घरामध्ये देवघरामध्ये ठेवू नये, अन्यत्र ठेवले तर चालतील पण देवघरामध्ये ठेवू नये. पाचवा उपाय, नुकत्याच लग्न झालेल्या वधूने किंवा वराने उपवर मुलाला किंवा मुलीला डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यावा, असा पाचवा उपाय मी सांगितला होता. यामागचं खरं सूत्र असं आहे की उपवर मुलगा किंवा मुलगी जेव्हा मित्रांच्या किंवा भावंडांचा विवाह पाहतात तेव्हा त्यांच्याही मनामध्ये आपला विवाह व्हावा अशी इच्छा निर्माण होते आणि ही इच्छा निर्माण होते आणि नुकतंच लग्न झालेले जे वधूवर अत्यंत आनंदी असतात त्यांनी जर का आशीर्वाद दिला तर ह्याला एक चांगलं बळ मिळतं आणि हा विवाह जुळून येण्यास मदत होते, फायदा होतो. असा हा पाचवा उपाय आहे. आता नेमकं काय घडतं असा आशीर्वाद दिल्याने नुकतंच लग्न झालेल्या उपवर मुलाने किंवा मुलीने असा जर का आशीर्वाद दिला तर नेमकं काय घडतं, तर अनेक वेळेला उपवर मुले आपल्या लग्न जमावण्यासाठी येणाऱ्या जे काय अटी त्यांनी घातलेल्या असतात, मुलगी इतकी शिकलेली पाहिजे, मुलगा इतका शिकलेला पाहिजे, त्याचं पॅकेज इतकं पाहिजे, अमुक पाहिजे तमुक पाहिजे, या अटी शिथिल करताना दिसतात आणि शिथिल केल्यामुळे हा विवाह लगेच जुळून येण्यास जमतो असा एक अनुभव आहे आणि म्हणून हा पाचवा उपायसुद्धा महत्त्वाचा आहे. असे हे 5 उपाय आहेत आणि त्या संदर्भामध्ये जे काय प्रश्न आपण विचारले होते त्याची एकत्रित उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देत आहे. किंवा अजूनही काही प्रश्न असतील आपल्या मनामध्ये ही व्हिडिओ ऐकून तर ते प्रश्न विचारायला हरकत नाही. त्या संदर्भामध्ये अजूनही मी त्याची उत्तरं द्यायला तयार आहे. या 5 उपायासंदर्भात वेगळा प्रश्न असेल तर जरूर विचारा, या व्हिडिओच्या खाली विचारा. पुढील आठवड्यामध्ये मी लाईव्ह येणार आहे, त्याची तारीख माहीत होण्यासाठी इथून पुढचे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपल्याला समजेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू नवीन प्रश्न आणि त्या संदर्भातील व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
माझी वैयक्तिक सेवा जर कोणाला हवी असेल तर इथे खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ज्याचा प्रश्न आहे त्याचं नाव, त्याची जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ आणि प्रश्न या गोष्टी पाठवाव्यात. मी फी कशी पाठवायची सांगेन. फी आल्यानंतर आपल्याला 24 तासामध्ये मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.